नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे आपल्या सगळ्यांचाच आवडीचा नाश्त्याचा प्रकार, तो म्हणजे इडली सांबार आणि चटणी. इडली करण्यासाठी आपण आज तांदळाचा उपयोग न करता तांदळाच्या रव्याचा उपयोग करणार आहे. ती इडली कशी करायची ते आज आपण बघू. सगळ्यात आधी आपण इथे या बाउलमध्ये 2 कप रवा घेऊ. हा रवा आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. असा हाताने हा असा असा चांगला मिक्स करून घ्यायचा आणि एक 5 मिनिटं आपण हा रवा असाच असाच राहू देऊ. आता या बाउलमध्ये 1 कप आपण उडदाची डाळ घेऊ. ही डाळ पण आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता याच्यातलं पाणी आपण काढून घेऊ. आता आपण जेवढी डाळ घेतली आहे त्याच्या दुप्पट आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. आणि झाकून 5 मिनिट झालेले आहेत. 5 मिनिटानंतर आपण या रव्यामधलं पाणी काढून घेऊ. रव्यामधलं पाणी निघून गेलेलं आहे, म्हणजे जे काही मळी किंवा कचरा असेल तो सगळा निघून जातो. आता हा रवा स्वच्छ झालेला आहे. आपण याच्यामध्ये आता पाणी घालून घेऊ. जेवढा रवा घेतला आहे आपण त्याच्या दुप्पट पाणी आपण याच्यात घालू. आता हा रवा आपण 4 ते 5 तासांसाठी असाच राहू भिजत ठेवून देऊ. हा रवा तुम्ही 7 ते 8 तास पण ठेवू शकता भिजत. आता या उडदाच्या डाळीमध्ये आपण 1 चमचा मेथी दाणे घालून घेऊ.
आता हे दोन्ही आपण 5 ते 6 तासापर्यंत असंच भिजत राहू देऊ. 5 तासानंतर आपला इडली रवा आणि उडदाची डाळ चांगली भिजलेली आहे. आता आपण यामधलं पाणी काढून घेऊ. या रव्यामधलं पाणी आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. अगदी रवा पूर्ण असा पाणी नसलेला पाहिजे आहे. आणि या डाळीमधलं पाणीसुद्धा आपण काढून घेणार आहोत पूर्ण. हे जे पाणी आहे ते आपण फेकून न देता डाळ वाटताना याच पाण्याचा आपण उपयोग करणार आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये आपण ही डाळ घालून घेऊ. आता आपली उडदाची डाळ चांगली वाटून झालेली आहे. डाळ वाटण्यासाठी आपण या चमच्यानी हे उडदाच्या डाळीचंच पाणी आपण 2 चमचे याच्यासाठी घेतलेले आहेत वाटण्यासाठी. आता ही डाळ आपण या इडली रव्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता हे डाळ आणि तांदूळाचं मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घेऊ. आता आपलं हे इडलीचं बॅटर चांगलं एकजीव करून झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण, हे बॅटर आपण एका मोठ्या भांड्यात ठेवू, म्हणजे ते चांगलं फर्मेंट होईल. आता इथे एक मोठा स्टीलचा डबा घ्यायचा आहे आणि या डब्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण घालून घेऊ. उबदार जागी आपल्याला हा डबा आता ठेवून द्यायचा आहे. आता रात्रभर आपण हे पीठ छान फर्मेंट करायला ठेवलं होतं. आपलं पीठ आता सकाळी छान फर्मेंट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे पीठ आपण छान एकसारखं करून घेऊ आणि उरलेलं जे पीठ आहे ते आपण फ्रीजमध्ये मीठ न घालता 2-3 दिवस ठेवू शकतो.
पिठामध्ये आपण 1 चमचा पाणी घालून घेऊ आणि पुन्हा चांगलं एकसारखं हलवून घेऊ. खूप पातळ करायचं नाही आहे पीठ. खूप पातळ केलं तर मग आपल्या इडल्या चपट्या होतात आणि अशा कडकही होतात. खूप पातळ आणि खूप घट्ट दोन्ही नाही ठेवायचं नाही आहे. मध्यम कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला पाहिजे आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेऊ आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊ. इडली पात्राला आपण तेल लावून घेऊ. थोडं थोडंसं तेल लावायचं आहे, जे आपल्या इडल्या सहज निघून येतील. आता आपण इडली पात्रात तेल लावून झालेलं आहे. आता इडली पात्रामध्ये आपण पाणी घालून घेऊ. 2 ग्लास पाणी आपण याच्यात घातलेलं आहे. आता आपण गॅस पेटवू आणि पाणी उकळलं की इडलीचं स्टँड आपण स्टँडमध्ये ठेवून देऊ, इडलीच्या पात्रामध्ये. आता इडली स्टँडमधलं पाणी उकळेपर्यंत आपण या इडली पात्रामध्ये हे इडलीचं बॅटर घालून घेऊ. आता आपले तिन्ही हे स्टँड हे भरून झालेलं आहे. आता आपण हे इडली स्टँडमध्ये ठेवून देऊ. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, पण हे झाकण काढून घेऊ आणि याच्यामध्ये हे इडलीचं स्टँड ठेवून देऊ. आणि वरती हे झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिट आपण इडली वाफवून घेऊ. आता 15 ते 20 मिनिटानंतर आपली इडली झाली आहे की आपण बघून घेऊ. इडली छान फुललेली आहे. आपण गॅस बंद करून देऊ आणि हे झाकण असंच एक 5 मिनिटं असंच याच्यावर राहू देऊ. तोपर्यंत आपण सांबार कसा करायचा ते बघू. आता आपण सांबार कसा करायचा ते बघू. इथे गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊ. इथे 3 मोठे चमचे आपण तेल कढईत घातलेलं आहे. आता हे तापलं की आपण याच्यामध्ये मोहरी घालून घेऊ. सगळ्यात आधी सांबार करण्याकरता आपण या छोट्या वाटीनी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे आणि ते वरण आपण इथे तयार केलेलं आहे. हे असं आता तेल तापलेलं आहे आपलं, आपण याच्यात मोहरी घालून घेऊ. अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊ. आता आपण याच्यामध्ये बारीक अशा मध्यम आकाराचे कांद्याचे तुकडे घालून घेऊ. लाल मिरच्या घालून घेऊ. याच्यातच आपण साईडने थोडेसे मेथी दाणे घालून घेऊ. कांदा थोडासा परतला की आपण याच्यामध्ये हे भोपळ्याचे बारीक तुकडे केलेले घालून घेऊ. तुम्ही याच्यात कुठल्याही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता. वांगे, बीन्सच्या शेंगा, तसंच शेवग्याच्या शेंगा या तुम्ही या सांबारामध्ये घालू शकता. आता आपण इथे थोडंसं चिरलेलं गाजर घालून घेऊ आणि पुन्हा चांगलं परतवून घेऊ. भाज्या थोड्या परतून झाल्या की आता आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करू.
पुन्हा चांगलं परतवून घेऊ. तर याच्यात आपण कढीपत्त्याची पानं घालून घेऊ. आपला कांदा आणि भाज्या परतवून झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालू, 1 मोठा चमचा तिखट घालू. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. 1 चमचा धण्याची पावडर घालू आणि पुन्हा चांगलं परतवून घेऊ. आता आपला सांबार चांगला उकळला आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा कसुरी मेथी घालून घेऊ. याने सांबारची टेस्ट खूप छान लागते. आणि 1 चमचा मीठ घालू आणि पुन्हा एक उकळी काढू. सांबाराला उकळी आली आहे चांगली. आपण गॅस बंद करून देऊ. आपला सांबार आता तयार झालेला आहे. आता इडलीसाठी चटणी कशी करायची ते आपण बघू. सगळ्यात आधी इथे मिक्सरच्या पॉटमध्ये 1 कप आपण खोबरं घालून घेऊ. त्याच्यानंतर पाव कप डाळ्या घालून घेऊ. 2 हिरव्या मिरच्या अशा तोडून टाकायची, 7-8 लसणीच्या पाकळ्या, मीठ, जिरे, चवीपुरती साखर आणि याच्यामध्ये थोडंसं आपण 1-2 चमचे दही घालून घेऊ. नंतर पहिले आधी एकदा मिक्सरमध्ये असंच फिरवून घेऊ आणि मग नंतर याच्यामध्ये आपण दही घालू.
आता आपलं हे मिक्सरमधून एकदा फिरवून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 2-3 चमचे दही घालून घेऊ. दही नसेल घालायचं तर तुम्ही लिंबू सुद्धा घालू शकता याच्यामध्ये, लिंबाचा रस. आणि 1 वाटी पाणी घालू आणि पुन्हा मिक्सरमधून बारीक वाटून घेऊ. आपली चटणी तयार झालेली आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आणि या चटणीसाठी आता आपण एक फोडणी तयार करू. या फोडणी घालण्यासाठी आपण तडका पॅन याच्यावर ठेवलेला आहे. याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊ. साधारण 2 ते 3 चमचे आपण याच्यात तेल घातलेलं आहे. आता याच्यात अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ, अर्धा चमचा जिरे घालू. आता मोहरी जिरे तडतडले की आपण याच्यात हिंग घालून घेऊ. 5-6 कढीपत्त्याचे पानं घालू. ही फोडणी तयार झालेली आहे. आता आपण या चटणीवर घालून घेऊ. ही चटणी, सांबार आणि इडल्या तिन्ही गोष्टी, तिन्ही पदार्थ तयार झालेले आहेत. आता आपण काय करू, या इडल्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चमच्यानी किंवा अशा सुरीनी तुम्ही या इडल्या काढू शकता. आता आपले टेस्टी असं इडली सांबार आणि चटणी तयार झालेलं आहे. टेस्टी अशी इडली सांबार चटणी सर्व करून झालेली आहे. आपली इडली अगदी सॉफ्ट आणि हलकी झालेली आहे.